सध्या मी महाबळेश्वर येथील अ, स्ट्रॉबेरीच्या शेतामध्ये आहे आणि या महाबळेश्वरच्या स्ट्रॉबेरीबद्दल एक विशेष माहिती तुम्हाला देऊ इच्छितो की सगळे लोक सांगतात की ब्रिटिशांनी या ठिकाणी स्ट्रॉबेरी आणली. ही पूर्णपणे चुकीची माहिती आहे. खरं तर टाटा फॅमिलीचं याच्यामध्ये खूप मोठं अ, हे आहे, म्हणजे त्यांचं वर व्य- याच्यामध्ये योगदान आहे की टाटाने अ, युरोपातनं स्ट्रॉबेरी ही महाबळेश्वरला आणली.
योगदान.
टाटा फॅमिलीने पहिल्यांदा हा प्रयोग त्या ठिकाणी या- केला आणि महाबळेश्वरमध्ये स्ट्रॉबेरीचं उत्पन्न झालं. आज महाबळेश्वरमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये स्ट्रॉबेरी पिकवली जाते. इथल्या शेतकऱ्यांना अ, त्याचं खूप मोठं उत्पन्न त्या ठिकाणी मिळतं आणि महाबळेश्वरची स्ट्रॉबेरी ही विशेष करून अतिशय फेमस आहे. त्यातल्या त्यात अ, गुताडची स्ट्रॉबेरी जी आहे ती लिंगमळा आणि अ, भिलार या दोन ठिकाणची स्ट्रॉबेरी ही अतिशय चविष्ट अशी स्ट्रॉबेरी आहे आणि अ, महाबळेश्वरच्या स्ट्रॉबेरीमुळे महाबळेश्वरला एक वेगळं पर्यटनाचं स्वरूप त्या ठिकाणी आलं आहे. पण टाटा फॅमिलीचं याच्यामध्ये खूप मोठं योगदान आहे.